या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Ghungru electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सध्या सिन्नर शहरातील विविध भागात नाकाबंदी तसेच वाहनांना प्रवेशबंदी करण्यात येत आहे. नक्की कोरोनाचा संसर्ग रोखण्यासाठी ही प्रवेशबंदी आहे की पोलिसांच्या कारवाईच्या भीतीपोटी आहे हे समजले नाही. त्यात सिन्नर पोलिसांची सुरू असलेली छुपी कारवाईने नक्की सिन्नर पोलीस कारवाईच्या नावाखाली करते का काय असा प्रश्न सर्वसामान्यांना पडत आहे.
सिन्नरकरांचा आवाज SCN News ही वृत्तवाहिनी नेहमी काही गोष्टींचे चित्रीकरण आपल्याकडे राखूनच वृत्त प्रसारित करते. मात्र काही बंधने व नियम पाळून काही चित्रीकरण सिन्नरकरांसमोर प्रसारित करत नाही. मात्र ज्या गोष्टी आम्ही आपणासमोर मांडतो त्याचा पुरावा नक्की आमच्याकडे असतो. आता पाहूया ठिकठिकाणी होत असलेल्या नाकाबंदी व वाहन प्रवेशबंदीबाबत. आता ही प्रवेशबंदी कोरोना संसर्ग रोखण्यासाठी नसून या परिसरात वारंवार होणारी पोलीस गस्त रोखण्यासाठी आहे. या परिसरात सध्या युवक जुगारीचा मनसोक्त आनंद लुटत आहे. असंख्य घरांमध्ये हजारो रुपयांचा जुगार खेळला जात आहे. त्यावर कारवाई होऊ नये म्हणून प्रवेशबंदी. बरं, त्यात सिन्नर पोलीस कर्मचारी देखील काही कमी नाही. संचारबंदी काळात कारवाई व्हावी त्यात काही दुमत नाही. मात्र कारवाईच्या नावाखाली चोर आणि पोलीस या दोन्हींची भूमिका सध्या सिन्नर पोलीस करीत आहे. नुकतेच शहरातील वैदुवाडी परिसरात व्यायामशाळेतील काही युवकांवर गर्दी केली म्हणून शिक्षा सुनावण्यात आली. मात्र जाताना सिन्नर पोलिसांनी व्यायामशाळेतील काही वस्तू गाडीत टाकून नेल्या. परत दुसऱ्यांदा कारवाईच्या नावाखाली बंद असलेली व्यायामशाळा खोलण्यात येऊन पुन्हा व्यायामशाळेतील साहित्य जमा करून घेण्यात आले. आता नक्की ही कारवाई कोणत्या नियमात बसते त्याचे कारण स्पष्ट करावे. तसेच सध्या सिन्नर शहरात अवैध दारू विक्री मोठ्या प्रमाणात होत आहे. सिन्नर पोलीस त्यांच्यावर कारवाई देखील करते. मात्र जी जगासमोर सिन्नरकरांसमोर येत नाही आता त्याचे गूढ त्यांनाच माहिती. नुकतेच सिन्नर शहरातील तानाजी चौक परिसरातील एका बिअर बारवर कारवाई झाली. मात्र ती बाहेर न येता झाकली मूठ सव्वा लाखाची कशी झाली असा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. तसेच या लॉकडाऊन काळात शहरातील दुकानांवर कारवाई, मग सिन्नर मुसळगाव औद्योगिक क्षेत्रातील शंकरनगर भागातील काही मोबाईल दुकाने मनी ट्रान्सफरच्या नावाखाली उघडे कसे, येथील हॉटेल्स देखील सर्रास उघडे कसे, अशा एक ना अनेक गोष्टींचे चित्रीकरण एस सी एनकडे जमा असून येत्या काही दिवसात सिन्नर पोलिसांचा खरा चेहरा सिन्नरकरांसमोर उघडा होणार आहे. एस एन न्यूजसाठी विजय शितोळे.